नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता इथे बघताय तुम्ही, हे वाटणाचं साहित्य घेतलंय. मटणाला लागणारं वाटण बनवते मी, तर त्याचं हे साहित्य आहे. तर इथे एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे 4 कांदे कापलेले आहेत, उभे कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला लसूण आणि तीळ आहेत, तेही लागणार आहेत. हे वाटण आता आपण छानपैकी तव्यावर भाजून घेणार. आधी भाजणार आहोत आपण खोबरं, खोबरं भाजून घ्यायचं आधी, त्याच्यानंतर कांदा भाजायचा आहे. इथे तवा तापत ठेवलेला आहे, भाजतोय आधी आपण खोबरं. खोबरं अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचंय, कारण काय की फास्ट केलं तर करपून जाणार आहे, म्हणून मंद गॅसवरच भाजायचं आहे. इथे बघा आता आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. याच्यातच आपण तीळ घालणार आहोत. का माहिती का, तीळ एकदम एखाद वेळेस करपून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथे 1-2 चमचे मी तीळ घालून घेतलेले आहेत. आता छान परतून घेणार आहोत, त्याच्याबरोबर तीळ छान भाजून जाणार आहेत. इथे बघा छान भाजलेला आहे. आता हे मी काढून घेते. आता कांदा भाजूया. कांदा भाजताना तेल घालायचं, छान वाटणाला टेस्ट येते आणि वाटण पण छान होतं. आता इथे बघा एवढं असं वाटण भाजत आलेलं आहे. आत्ताच आपण आता इथे लसूण पण घालणार आहोत. ह्या वाटणात लसूण इथे घालायचा आहे, तर ते लसूण पण आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. आणि कांदा आपल्याला ना खूप लाल नाही करून घ्यायचा आहे, गुलाबीच रंगाचा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे वाटणाचा कलर खूप छान राहतो. आणि जेव्हा आपण मटण किंवा रस्सा मटणाचा बनवतो ना, किंवा सुकं मटण बनवतो, त्याचा जो कलर येतो ना तो खूप छान येतो. एकदम काळा असं नाही का, मटणावरची वरची तरी बाजूला केल्यानंतर आतमध्ये रस्सा काळा असा दिसता कामा नये, तर छान लालच दिसला पाहिजे तो. त्याच्यामुळे खूप असं काळं करून घ्यायचं नाहीये वाटण, आपल्याला छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यात लसूण घातलंय आणि वाटणाला थोडंसं आपण आलं पण घालणार आहोत, पण कोथिंबीर आता ह्या वाटणात मी घालणार नाहीये. आता इथे बघा आपलं वाटण हे कांदा छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बारीक करते आणि खूप जर आपला असं लालसर होतोय कांदा तर तव्यातून काढून घ्यायचा आहे. आणि थोडासा पांढरा आता तव्यात थोडा वेळ राहिला तरी काही फरक पडत नाही, त्याच्यावर अजून चांगला अजून शेकेल तो, पण करपणार नाही. तर त्याच्यामुळे बरोबर त्या वेळेला गॅस बंद केला की तव्यात जरी कांदा राहिला तरी कांदा छान होतो. आणि जर खूप घाई असेल तर तो नक्कीच आपण काढून घेतला पाहिजे, म्हणजे कांदा पटकन थंड पण होतो, है की नाही. तर इथे आता अशा प्रकारे कांदा आपण भाजून घ्यायचा आहे, खूप लाल वगैरे असं करायचं नाही. इथे बघा आपलं वाटण थंड झालेलं आहे. हे मटणासाठी वापरण्याचं वाटण मी तुम्हाला दाखवतेय का हे वाटण आपलं मटणासाठी तयार होणार.
आता मी हे काय करते, वाटून घेते. इथे बघा आपलं मटणाला लागणारं वाटण तयार झालेलं आहे. त्या वाटणात काय काय घातलं ते तुम्ही बघितलेलंच आहे. तर हे वाटण बघा, कलर बघू शकता तुम्ही, बिलकुल काळा कलर आलेला नाही आणि कलर मटणा हे वाटणाचा कलर हा असाच यायला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण रस्सा बनवतो किंवा सुकं मटण बनवतो तेव्हा त्या रश्श्याला पण खूप छान असा कलर येतो. कारण का की नंतरही आपण तेलात भाजतोच ना मसाला, त्याच्यानंतरही तो भाजला जातो. हा कच्चा नाही आहे, हा चांगला आपण भाजूनच घेतला आहे, पण तो जो भाजून घेतला आहे तो गुलाबी रंगावर घेतलेला आहे. तर असाच बनवायचा आहे. बघा कशी वाटते तुम्हाला हे करण्याची पद्धत. जर आवडलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नक्की असं वाटण करून मटण पण बनवून बघा. धन्यवाद.